आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. Ulhasnagar Yuva Prabodhini तर्फे श्रीराम मंदिर श्रीरामनगर येथे आयोजित दिवाळी पहाट स्वरतरंग या सांगीतिक कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पहाटे साडेपाच वाजता प्रभू श्री रामचंद्राच्या काकड आरतीने कार्यक्रमाची मंगल सुरुवात झाली. या कार्यक्रमात राजेंद्र भालचंद्र भंगाळे, देवश्री भंगाळे, मनोज भंगाळे, धनश्री नकाशे, अनर्वी मोहिते आणि प्रकाश माळी यांनी भावपूर्ण भजन, अभंग आणि गीते सादर करून वातावरण भक्तिमय केलं. केशव चोरगे, चिंतामणी शिवदास, आदिराज पालांडे आणि अतुल फेगडे यांच्या वादनाने कार्यक्रम रंगतदार झाला. विशेष आकर्षण ठरला चिमुकला ऋषिकेश भंगाळेचा पखवाज वादन, ज्याने प्रेक्षकांची दाद मिळवली. कार्यक्रमास L B Patil, doctor Vilas Chaudhari, Vikas Nehete, Nivrutti Patil, Yogesh Mhatre, Nilesh Bobade, Suraj Karkar आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन Nikhil Patil यांच्या नेतृत्वाखाली उल्हासनगर युवा प्रबोधिनीच्या कार्यकर्त्यांनी केले. प्रल्हाद कोलते यांनी प्रभावी सूत्रसंचालन करून कार्यक्रम संस्मरणीय केला. भक्ती, संगीत आणि प्रकाशाचा संगम असलेला स्वरतरंग सर्वांच्या मनात कायमचा घर करून गेला. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.